या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
Visarwadi तालुका नवापूर येथे मूकमोर्चा आणि निषेध. खमताने तालुका सटाणा येथे नऊ वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ नाभिक समाजातर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला. विसरवाडी तालुका नवापूर येथे खमताने तालुका सटाणा येथील नऊ वर्षीय चिमुकल्या मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ नाभिक हितवर्धक संघटनातर्फे मूकमोर्चा काढण्यात आला. या घटनेने संपूर्ण समाजात संतापाची लाट उसळली असून दोषींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी समाज एकवटला. या मूक मोर्चामध्ये नवापूर, चिंचपाडा, खांडबारा आणि विसरवाडी येथील संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच सर्व समाज बांधवांसह महिलांनी सहभागी होऊन आपला रोष व्यक्त केला. मूकमोर्चा ग्रामपंचायत गल्लीपासून कुंभार गल्ली, हनुमान मंदिर, मुख्य बाजारपेठ मार्गे विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले.
प्रशासनातर्फे देखील याच्यामध्ये सखोल तपास करून आरोपीविरुद्ध चांगले पुरावे सादर केले जातील आणि ह्या आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही वरती शासन दरबारी देखील पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
धन्यवाद सर.
विसरवाडी येथील इयत्ता सहावीतील दिव्या नरेंद्र पवार या चिमुकल्या मुलीने उपस्थितांसमोर निवेदन वाचून दाखवले. तिच्या शब्दांनी उपस्थितांचे डोळे पाणावले. सचिन जाधव, विसरवाडी प्रतिनिधी, Nand Darpan News, Nandurbar.
हा मोर्चा मूक आहे, पण आमचा रोष शांत नाही. खमताने सटाणा तालुक्यातील नाभिक समाजातील चिमुकल्या मुलीवर झालेले अमानुष अत्याचार क्षम्य नाही.
मिनिटं मी निवेदन स्वीकारतोय, परत पाच मिनिटात.
आज प्रश्न एकच आहे, दोषी माहीत आहे, मग शिक्षा का उशिरा? आम्हाला केवळ दिलासा नको, त्वरित आणि कठोर न्याय हवा आहे. मी स्वतः आठवीची विद्यार्थिनी आहे. आज जर आम्ही मुली सुरक्षित नसू तर उद्याचा भारत कसा सुरक्षित असेल? हा प्रश्न फक्त त्या कुटुंबाचा नाही, हा प्रश्न संपूर्ण समाजाचा आहे. प्रशासनाला स्पष्ट सांगते, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, दोषींना कठोरात कठोर शिक्षा द्या आणि असा निकाल द्या की कोणीही मुलीकडे पुन्हा वाईट नजरेने बघण्याची, पाहण्याची हिंमत सुद्धा करू नये. आज हा मूक मोर्चा फक्त निषेध नाही, हा इशारा आहे. आज आम्ही शांत आहोत, पण न्याय मिळेपर्यंत हा आवाज थांबणार नाही. मुलगी कमजोर नाही, कमकुवत ठरते ती व्यवस्था जी तिला वेळेवर न्याय देत नाही. न्याय हवा आहे, आत्ताच हवा आहे साहेब, न्याय हवा आहे, आत्ताच हवा आहे. त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे, म्हणजे झालीच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.